जय महाराष्ट्र पब्लिक, काय म्हणता, कशात मंडळी? मी एक सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला, तुम्ही पाहिलाच असन शायद, कमेंट करून नक्की सांगा पाहिला असन तर. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तर मंडळी एकदम अंगावर काटे आले आणि तुम्ही पाहसान ना तुमच्या अंगावर काटे येतील, कारण व्हिडिओच तसा आहे, खूप डेंजर व्हिडिओ आहे. आणि तो व्हिडिओ पाहून मलाही असं वाटलं की हा व्हिडिओ आपणही कुठेतरी शेअर करावा, आपल्या व्हिडिओमार्फत आपणही दाखवावं, कारण की या भावांना हे जेवढे लोक आहेत, जेवढे भाऊ आहेत, तेवढं कामच तसं केलं त्यानं. तर चला हा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. मित्रांनो, खरंच या भावांनी जे काही केलं ना ते खरंच खूप खूप मोठं कार्य आहे. कारण तुम्हाला काय वाटते, ह्या भावांनी जे काही केलं एक कमेंट त्याच्यासाठी एक कमेंट नक्की होऊ द्या, कारण यानं जे केलं ना त्याले शब्दच नाही आहे, म्हणावंच काय, काही माझ्यापाशी शब्दच नाही त्याच्यासाठी बोलाले. पण तर भावांना तुमच्यासाठी मनापासून, कारण तुम्ही जे काही केलं ना त्या गोष्टीसाठी शब्दच नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. एका त्या विहिरीत, आता विहीर होय की मोठा खोल गड्डा आहे, कारण जास्त मोठं नव्हतं, कारण त्यात खेळायला पण जागा नव्हती. तिथून गाय काढणं म्हटलं म्हणजे तिथं त्या गड्ड्यात जाणं खूप मोठी गोष्ट आहे राव. पण तिथून गाय काढली आणि सक्सेस ते गाय वाचली. तर मंडळी भेटू आणि भावांना तुमच्यासाठी कमेंटा, या भावासाठी तुमच्या काय कमेंट आहे, कम तुमची राय काय आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, तर सपोर्ट असू द्या. भेटूया. जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.